रसिक मित्र हो, नमस्कार. आपला भारत विविध संस्कृतींनी नटलेला आहे. अगदी अशाच आशयाची कवी आदरणीय श्री यशवंत पुलाटे सरांच्या माध्यमातनं प्राप्त झालेली आणि ज्ञानेश मधुकर आकसाळ यांची सुंदरशी कविता बोली भाषेचे शिवार. अभिवाचन Umesh Shinde.
भाजी भाकरी कष्टाची लई भारी चवदार, भाजी भाकरी कष्टाची लई भारी चवदार, बोली भाषेचे शिवार खरे संस्कृतीचे दार, बोली भाषेचे शिवार खरे संस्कृतीचे दार. माय सांगाची सांच्याला सुई दोरा होऊ गो, माय सांगाची सांच्याला सुई दोरा होऊ गो, काटा मोडता पायाला रातच्याला काढू न गो, काटा मोडता पायाला रातच्याला काढू न गो. रोज जेवणाच्या आधी आजी ओवी म्हणायची, रोज जेवणाच्या आधी आजी ओवी म्हणायची, हात जोडता समोर अन्नपूर्णा दिसायची, हात जोडता समोर अन्नपूर्णा दिसायची. गाय दोहन वक्ताला माय यशोदा मी कान्हा, गाय दोहन वक्ताला माय यशोदा मी कान्हा, झटे झेलता झेलता फुटे अमृताचा पाना, झटे झेलता झेलता फुटे अमृताचा पाना. सरपण जाण्याआधी आम्ही घरपण जपू, सरपण जाण्याआधी आम्ही घरपण जपू, गाव शिव सावराया माय मातीसाठी खपू, गाव शिव सावराया माय मातीसाठी खपू, हो माय मातीसाठी खपू.
धन्यवाद.